नमस्कार, एस डी किचनमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण एक कप रव्यापासून झटपट असा मेदूवडा बनवणार आहोत आणि अगदी कमीत कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये. चला मग इथे किती छान आपले मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी असे मेदूवडे तयार झालेले आहेत. आता याची रेसिपी आपण बघूया. चला सुरुवात करूया आपण रेसिपीला. इथे मी एक कप पाणी घेतलेला आहे, त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा टाकला, एक चमचा जिरं टाकलेला आहे, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि दोन चमचे तेल टाकून घेऊया आणि वरतून कोथिंबीर टाकायची आहे. हे सर्व टाकून झाल्यानंतर मस्त एक उकळी देऊन घेऊया आपण. इथे छान उकळी आलेले आहे. उकळी आल्यानंतर त्याच कपाने एक कप बारीक रवा आपण इथे टाकून घेतला आणि व्यवस्थित आता आपल्याला त्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. संपूर्ण रवा आपल्याला परतून मिक्स करायचा आहे. इथे आपला रवा व्यवस्थित संपूर्ण पाण्यामध्ये मिक्स झालेला आहे. आता आपण झाकण ठेवूया. गॅस कमी करून दहा मिनिटांसाठी आपला रवा शिजवून देऊया. दहा मिनिटांनी रवा छान शिजला आहे. आता हा रवा गरम गरमच आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचा आणि हलक्या हाताने आपल्याला हा रवा मस्त व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे, मऊसूत असा. इथे आपलं मस्त छान पीठ भिजून झालेलं आहे. रवा छान असा मऊसूत झालेला आहे. आता यातला एक गोळा घेऊन आपल्याला मेदूवड्याचा आकार द्यायचा. असे संपूर्ण मेदूवडे मी तयार करून घेते. एक साईडला तेल गरम झालेलं आहे. आता कमी गॅस करून त्यावर आपल्याला हे मेदूवडे टाकायचे आहे तेलामध्ये आणि कमी गॅसवरच आपल्याला हे मेदूवडे क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. इथे बघा मस्त असे लालसर होईपर्यंत आपले मेदूवडे तळून झालेले आहेत. आता हे वडे आपण काढून घेऊया. जर आपल्याला उडीद डाळ भिजत घालायची आठवण राहिली नाही तर आपण हे मेदूवडे पटकन आणि झटपट करू शकतो. अगदी कमीत कमी वेळामध्ये आणि टेस्टी नाश्ता आपला तयार आहे. चला मग तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्ही असे झटपट होणारे रव्याचे मेदूवडे करून बघा.